नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Puneमध्ये. आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण अनपेक्षितपणे आपल्यासमोर आलेला आहे. आपल्या सर्वांचे हॉल तिकीट या ठिकाणी आलेले आहेत. काही जणांचे हॉल तिकीट या ठिकाणी आलेले नाहीत, तरीसुद्धा काही काळजी नसावी. पेसा क्षेत्रातील निकाल अजून बाकी असल्यामुळे कोर्टाच्या तारखेनंतर पेसा क्षेत्राचा निकाल लागणार आहे आणि त्याच्यानंतर आपली परीक्षासुद्धा होणार आहे. तर या ठिकाणी आता ज्यांचे हॉल तिकीट्स आलेले आहेत अशांसाठी डॉक्युमेंट्स परीक्षेला जाताना आपण काय काळजी घ्यावी आणि काय डॉक्युमेंट्स न्यावे हे तुमच्यासाठी जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. कारण की या ठिकाणी तुम्ही जर हे डॉक्युमेंट्स नेले नाहीत किंवा ही जर काळजी घेतली नाही तर तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं, हे मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी आपण एक एक गोष्ट पाहणार आहे. जास्त मोठा व्हिडिओ नाही, दोन तीन मिनिटाचाच आहे, पण पूर्ण गोष्टी ऐका. लक्षात ठेवा, तुम्हाला परीक्षेला जाताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं ओळखपत्र सोबत न्यायचं आहे. काय न्यायचं आहे? ओळखपत्र सोबत न्यायचं आहे. विशेष करून आधार कार्ड जर असेल तर फारच चांगलं. आधार कार्ड असेल तर फारच चांगलं, विशेषतः ओरिजिनल घेऊन जा. नंबर दोन, या ठिकाणी तुमचं हॉल तिकीट काय आहे, हॉल तिकीट तुम्ही सोबत न्यायचं आहे परीक्षेला जाताना. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगायची तर ज्या विद्यार्थ्यांकडे हॉल तिकीट एकच आहे त्यांनी कृपा करून हॉल तिकीटच्या दोन प्रिंट काढा. कारण की तुमचं ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं करायचं असते त्यावेळेस तुमच्याकडे हॉल तिकीट असणं आवश्यक आहे आणि नंतर हॉल तिकीटची लिंक बंद झालेली असते. त्यामुळे दोन हॉल तिकीट प्रिंट काढून ठेवा किंवा पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये जीमेलवर सेव्ह करून ठेवा. लक्षात ठेवा, तुमच्याकडे हॉल तिकीट आणि आधार कार्ड न्यायचं आहे. तसंच ज्यांच्या डॉक्युमेंट्समध्ये काही नावामध्ये बदल असेल, ज्यांच्या नावामध्ये काही बदल असेल त्यांनी तुमचं जे अफिडेव्हिट अफिडेव्हिट केलेलं आहे ते अफिडेव्हिट घेऊन जायचं आहे. ज्यांच्याकडे गॅझेट असेल त्यांनी गॅझेट करून घेऊन जायचं असेल. ज्यांच्याकडे नोंदणी प्रमाणपत्र आहे त्यांनी नोंदणी प्रमाणपत्र सोबत न्यायचं आहे. जर डॉक्युमेंटमध्ये काही बदल असेल, नावामध्ये काही चुका असतील तर ज्यांनी अफिडेव्हिट केलं ते अफिडेव्हिट घेऊन जा, ज्यांचं गॅझेट असेल त्यांनी गॅझेट घेऊन जा. तर अशा प्रकारे तुम्ही ओळखपत्र, हॉल तिकीट आणि डॉक्युमेंट्स न्यायचं आहे. पॉसिबल असेल तर या ठिकाणी दोन I D proof न्या. एखादं मतदान कार्ड जर तुमच्याकडे असेल तर मतदान कार्ड सोबत घेऊन जा, नसेल तर काही गरज नाही. ड्रायव्हिंग लायसन्स जर असेल तर ते सोबत घेऊन जा. म्हणजे एकच न्यायचं आहे ओळखपत्र, लक्षात ठेवा. आधार कार्ड असलं तरी ओके आहे, परंतु ओरिजिनल न्या, लक्षात ठेवा ओरिजिनल न्यायचं आहे. तुम्ही जर ट्रू कॉपी नेली तर तुम्हाला तिथं कदाचित काही ठिकाणी प्रवेश मिळू देतील अशी गॅरंटी नाही. त्यामुळे सगळ्यांनी एवढ्या गोष्टी न्यायच्या आहेत. नंतर तुम्ही सेंटरवर लवकर पोहोचायचं आहे, लवकर पोहोचून तिथं शांततेनं बसायचं आहे. दुसरी गोष्ट, खूप सारा नाश्ता करायचा नाही आहे. काय करायचं आहे, पेपर सोडवताना खूप सारा नाश्ता करायचा नाही आहे. जास्त नाश्ता केला तर झोप येईल. नंबर दोन, पेपरच्या अगोदर किती पाणी प्यायचं असेल ते पाणी प्यायचं आहे. पेपर सोडवताना जास्त पाणी प्यायचं नाही, कारण की काही जणांना जास्त पाणी प्यायलं तर तुमचं अर्ध कॉन्सन्ट्रेशन कुठं जाईल, ते लघवी करण्यामध्ये चाललं जाईल. त्यामुळे कृपा करून जास्त पेपरच्या अगोदर जास्त पाणी प्यायचं नाही, कमी पाणी प्यायचं नाही. प्यायचं असेल तर एक एक घोट त्या ठिकाणी घेऊन जायचा, आपली छोटीशी बॉटल सोबत न्यायची आहे. नंबर तीन, तुम्ही घड्याळ सोबत न्यायची आहे. काय न्यायची आहे, काट्याची घड्याळ. काट्याची घड्याळ न्यायची आहे आणि घड्याळवर लक्ष ठेवायचं आहे. दोन तासाचा पेपर असतो, तो कशा प्रकारे सोडवायचा आहे त्याचा मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तो पाहून घ्या किंवा उद्या मी अजून एखादा व्हिडिओ बनवेल. पेपर कशा पद्धतीनं सोडायचा आहे, टाईम मॅनेजमेंट कसं करायचं आहे, तो व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या, तुम्हाला निश्चित उपयोगी पडेल. आणि पेपर सोडवताना कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही आहे. घरचं, दारचं, बाळाचं, मुलाचं, लेकराचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आपलं पूर्ण लक्ष पेपरवर, व्यवस्थितरित्या पेपर वाचायचा, व्यवस्थितरित्या पेपरचे प्रश्नाचे उत्तरं द्यायचे, सर्व प्रश्नाचे उत्तर देणं आवश्यक आहे. निगेटिव्ह पद्धत नाही, निगेटिव्ह पद्धत अजिबात नाही. आणि हलका नाश्ता करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे परत एकदा पेपरमध्ये डुकल्या, झोप आली पाहिजे नाही. बरेच जण त्या ठिकाणी झोपलेले नसतात. पेपरच्या अगोदरच्या दिवशी एकदम शांततेने झोपायचं असते. काही कुठली घाई गडबड न करता व्यवस्थित आवरायचं आणि पेपरच्या सेंटरवर किमान दोन तास अगोदर जाऊन बसायचं, निवांत उभं राहायचं आणि एकदम शांततेनं सावलीत कुठेतरी बसून राहायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पेपरला जाताना ह्या महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. पेपर संपल्यानंतर हॉल तिकीट फेकून द्यायचं नाही, हॉल तिकीट फेकायचं नाही, हॉल तिकीट सांभाळून ठेवायचं आहे. तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी पेपरला जाताना आपण पाळायच्या आहेत. पेपरला जाताना आपल्याला ऑनलाईन पेपर सोडवत आहेस, त्यामुळे एखादाच पेन सोबत नेला तरी चालतो. गरज असल्यास एखादा फोटो तुमचा जो असेल फोटोग्राफ, तो फोटोग्राफसुद्धा सोबत ठेवायचा आहे. ठीक आहे. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी पेपरला जाताना काळजी घ्यायची आहे. तसंच ज्या वि ज्यांचं या ठिकाणी अजूनही तयारी झाली नसेल त्यांनी काही टेन्शन घ्यायचं नाही, जेवढं येते तेवढं लिहायचं आहे आणि पेपरचा नंबर व्यवस्थित टाईप करायचा आहे, पेपर व्यवस्थित सबमिट करायचा आहे. तसंच तुमच्यापैकी जर आता या ठिकाणी भविष्यात परत पाचशे वीस जागांची जाहिरात येऊ घातलेली आहे असं या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेलं आहे. ही जाहिरात कदाचित या आठ दिवसात, पंधरा दिवसात, कदाचित दोन तीन महिन्यानंतर येऊ शकेल. ज्यांचा पेपर खराब जाईल त्यांचं काही टेन्शन घ्यायचं नाही, सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. तसंही जागा कमी होत्या, त्यामुळे कुठलंही टेन्शन न घेता भविष्यात पाचशे वीस जागांची जाहिरातसुद्धा आपल्यासाठी येणार आहे. त्यामुळे बऱ्याच जणांनी अभ्यास अभ्यास करण्याच्या अगोदर डायरेक्टच हॉल तिकीट आल्यामुळे बऱ्याच जणांचा अभ्यास सुरू नव्हता केला, काही जणांचे प्रॉब्लेम असतील, त्यामुळे पुढची पाचवी जागेसाठी आपण तयारी करायची आहे आणि त्याच्यासाठी आपल्या बॅचेससुद्धा सुरू आहेत. ज्यांनी नोट्स नेल्या नसतील ते नोट्स मागवू शकता, टेस्ट सिरीज मागवू शकता, सगळ्या गोष्टी आपण अवेलेबल केलेल्या आहेत. ॲपवर तुम्हाला पेड कोर्सेसमध्ये कोर्सेस आहेत, ज्यांनी टेस्ट सिरीज सॉल्व नसतील केल्या ते टेस्ट सिरीज सॉल्व करू शकतात. तसंच या ठिकाणी काही जणांचा पेपर खराब गेला असेल तर कुठलीही चिंता करायची नाही. अंतर्गत भरतीसाठी आणि येणाऱ्या भविष्यातील सरळ सेवा भरतीसाठी आपण स्पेशल गायडन्स असलेली स्पेशल गायडन्स असलेली अंगणवाडी सुपरवायझर मेंटरशिप बॅच या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये फक्त तीसच प्रवेश आहेत. किती? तीसच प्रवेश आहेत. या तीस प्रवेशामध्ये अभ्यास कसा करायचा, ए टू झेड बेसिकपासून तर तुमचं सिलेक्शन होईपर्यंतचं पूर्ण गायडन्स तुम्हाला त्या ठिकाणी लाभणार आहे. बऱ्याच विद्यार्थी चुका करतात, दोन मार्कांना चार मार्कांना जातात, तर हा प्रसंग तुमच्यासमोर येऊ नये किंवा ज्यांचा शेवटचा चान्स आहे, तुम्हाला खरं सांगायची गोष्ट, चार चार पाच पाच वर्ष ह्या परीक्षा होत नसतात. तुमचं नसीब आहे की पाचवी जागांची जाहिरात येणार आहे, त्यातले काही पदं हे अंतर्गतसाठी असतील, काही पदं हे सरळ सेवेसाठी त्या ठिकाणी असणार आहे. तर हा त्यांचा जी आर आहे की पन्नास टक्के इकडे आणि पन्नास टक्के जागा तिकडे असतात, त्यामुळे जाहिरात येणार हे निश्चित, परंतु कधी येणार हे आपण सध्या सांगू शकत नाही, कारण की निवडणूकचं वातावरण आहे. हां, निवडणूकचं जर वातावरण नसतं तर मी आपण शंभर टक्के सांगितलं असतं की पुढच्या महिन्यात येतात, त्याच्या पुढच्या महिन्यात येतात. त्यामुळे आपण कुठलंही टेन्शन घेऊ नका. या स्पर्धा परीक्षा कोणीही द्या, तीन महिने सहा महिन्यामध्ये मित्रांनो कुठल्याही परीक्षेची खरंच तयारी होत नाही. मिनिमम सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी लागतो. मेंटरशिप बॅच आपण खास त्याच्यासाठीच तयार केलेले आहेत की भविष्यामध्ये ही परीक्षा येणारी कितीही दिवस लांबू द्या, तुम्हाला आत्तापासून बेसिक टू ॲडव्हान्स तुमचं बेसिक बिल्डिंग, अप्रोच बिल्डिंग त्यामध्ये तुमचा केल्या जाणार आहे. छोट्या छोट्या चुकामुळे, उदाहरणार्थ एखादा व्यक्ती दोन मार्काने गेला, कोणी चार मार्काने गेला, गेला म्हणजे सिलेक्ट नाही झाला. मला सांगा, त्याला जर खरंच गायडन्स मिळालं असतं तर त्या व्यक्तीचं सिलेक्शन झालं असतं का नाही? शंभर टक्के सिलेक्शन झालं असतं. ती वेळ त्याच्या जीवनात येऊ नये म्हणून खास या बॅचेसचं महत्त्व आहे. आपल्या रेग्युलर बॅचेससुद्धा आहेत आणि आपल्या मेंटरशिप बॅचची फीस जी आहे ती दहा हजार रुपये आहे. रेग्युलर बॅचची फीस दोन तीन हजार रुपये, सहा महिन्यासाठी तीन हजार म्हणजे असं काही जास्त नाही, पाचशे रुपये महिना तुम्ही कोणीही त्या ठिकाणी भरू शकतो. तर मेंटरशिप बॅचसाठी आपण एक सुविधा अजून दिलेली आहे की ज्यामध्ये तुम्हाला पैशाचे दोन टप्पेसुद्धा तुम्ही करू शकता, म्हणजे दहा हजार स्टार्टलाच देणं आवश्यक नाही आहे. आणि विशेष म्हणजे ही मेंटरशिप बॅच खास करून पर्सनल गायडन्ससाठी आहे, कारण की मी प्रत्येकाला पर्सनल गायडन्स करू शकत नाही. त्यामुळे ज्यांचं खरंच जगण्या या ठिकाणी शिकण्याची इच्छा आहे, ज्यांचं खरंच ध्येय आहे आणि ज्यांचा शेवटचा चान्स आहे परंतु करण्याची ताकद उमेद आहे, अशांसाठी ही बॅच आपण सुरू केलेली आहे. आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच कळाली असेल. सगळ्यांनी शेवट पेपर कसा सोडवावा तो व्हिडिओ पाहायचा आहे, त्यामध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. काही प्रश्न असतील तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर करायचे आहे. तसंच या ठिकाणी ज्यांनी टेस्ट सिरीज जॉईन केल्या नसतील त्यांनी टेस्ट सिरीज या ठिकाणी टाकलेल्या आहेत आपण ऑल टेस्ट सिरीजमध्ये, तिथे जाऊन तुम्ही टेस्ट सिरीज सोडू शकता. तसंच ॲपमध्ये कोर्सेसमध्ये सरळ सेवा भरती कोर्सेसमध्ये अंगणवाडीची बॅच या ठिकाणी आपण टाकलेली आहे. तसंच या ठिकाणी ई बुकमध्ये, पेड ई बुकमध्ये तुम्ही ई बुक ज्यांना आता अभ्यास चालता चालता अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी सगळे पेड ई बुक टाकलेले आहेत आपण, तेथे जाऊन तुम्ही ते ई बुकसुद्धा वाचू शकता. तर येथे मी थांबतो, पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. <clears throat>